बघा, नमस्कार मित्रांनो, गोकुळाष्टमीच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा आणि गोकुळाष्टमीच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा आणि हार्दिक अभिनंदन, हार्दिक शुभेच्छा आणि जन्माष्टमी, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या शुभेच्छा. बघा, या ठिकाणी आलेले बघा श्रीकृष्ण मंदिर निगडी या ठिकाणी आलेले आहे. बघा, मुंबई मुंबई हवे पुणे या ठिकाणी बघा हे मंदिर आहे रोडवर एकदम. तुम्हाला हा मंदिर कसं आहे तुम्हाला दाखवतो. बघा, पाहू शकता तुम्ही. बघा, या ठिकाणी गोशाळा पण आहे. बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा, इकडे बघा हे. बघा, आमची लोक सर्व इथे आहेत. बघा काका, कोणत्या गावचे तुम्ही?
लातूर.
लातूर. अहो, लातूरचे लय आहेत बघा इथं. बघा, माळकरी आहेत बघा इथं. पंढरीचे वारकरी तुकाराम महाराज हे भक्त आहेत. हे भक्त आहेत म्हणून तर आपण जिवंत आहे. बघा, यांची भक्ती आणि शक्ती मुळंच आपण सुखी आहो. बघा, बरोबर आहे की ना? लातूरची खूप आहे तिथं.
हो हो बरोबर. हे काय युट्यूबला जाते का?
हा, युट्यूबला Milind Ghate Comedy हे युट्यूब चॅनल आहे. इथं आहे तुम्ही कामाला?
काय काम आहे.
अच्छा, हो का? चांगलं आहे मग. बरं, देवाच्या तुम्ही देवाची सेवा करता आणि देवाच्या मंदिरामध्ये जायता. बघा बघा बघा, कामाला आहे का? किती दिवस झाले, किती वर्ष झाली?
4 वर्ष.
हा वा, हे मंदिर कधीपासून आहे इथे?
मंदिर हे 2002ला चालू झालं.
2002ला. वा, भरपूर दिवस झाले मग.
हो, पहिले छोटं होतं.
हा हा.
नंतर ही नवीन कामं झाली.
तुम्हाला कसं वाटतं या ठिकाणी?
हो, छान वाटतं ना.
हा.
सेवा करायला छान आवडते.
हा.
पगार घेऊन आम्ही सेवा करतो.
अरे वा, छान.
लोकं काही फुकट सेवा करतात, पण आम्हाला पगार पण भेटतो.
अरे वा, छान आहे.
जेवण मिळतं, एक टाइम नाश्ता मिळतो.
हा हा
चहा मिळतो दोन टाइम.
अरे वा. राहायला कुठं?
राहायला चिंचवड.
चिंचवडला. बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. किती मुलं आहेत तुम्हाला?
मला दोन मुली आणि तीन मुली.
सर्वांचे लग्न झाले?
नाही, अजून दोन मुलांची बाकी आहे. तीन मुलींची झाली.
अच्छा, दोन मुलं काय करते?
मुलं अजून शिकायला आहेत.
अच्छा, कुठं?
इंजिनिअरिंग.
वा, छान. वा, तर काय काय असेल ना, मुलाला एकदम चांगलं भारी घडवले आणि चांगले केले मुलं आणि सेवा करायला पाहिजे काय का असेल ना. बरं, बरं.
ते हिंदू धर्माचं हे हे आहे ना.
असं आहे का? आम्ही नांदेडचे आहे, पण राहायला अक्रोडीला आहे.
नांदेड.
नांदेड, नांदेड. आपलं काय गावच्या कधी गरज पडली तर फोन करा.
आपलं कुलदैवत तिथं घोड्याचं माळेगाव. हो, एकच एकच.
नंबर आहे आपला.
हो, चालेल.
चला, येऊ का काका?
युट्यूबला हे होतं का?
हा, Milind Ghate Comedy म्हणलं ना, येऊन जाईल संध्याकाळी एक 7-8 वाजता येऊन जाईल.
नाही, ते नाही.
Milind Ghate Comedy.
मी काय ते मला म्हणता येणार नाही लवकर.
ए सुमित, इकडे थोडे लिहून दे. हे धरायचं की धर की या असं हे नंबर याला लिहून द्यायचा दिसते काकाला.
आणि इंग्लिशमधून आम्हाला लवकर होणार नाही ना, त्याच्यामुळे.
Milind Ghate comedy असं नाव टाकायचं. चल, संध्याकाळी येऊन जाईल.
आज संध्याकाळी.
हा, 7-8 वाजतापर्यंत येऊन जाईल.
हो.
काय आले?
काय झालं?
असं थांबा ना. हा.
हा.
चला.
चला, ओके.